मुख्यमंत्री ladaki bahin योजनेच्या पार्श्वभूमीवर आमदार जयकुमार गोरेंनी महिला सन्मान सोहळे आयोजित करण्यात आले होते. त्या राजकीय कार्यक्रमाला माणचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे उपस्थित असल्याचे सांगत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी युवकचे प्रशांत विरकर, विजय जगताप, किरण खवळे यांच्यासह आक्रमक पवित्रा घेत मान पंचायत समितीत जाऊन त्यांनी गटविकास अधिकाऱ्यांचा साडी आणि चोळी देऊन सत्कार केला.
कसं काय करू शकता?
नाही, आता पक्षाचं काम केलेलं नाही.
मग पक्षाचे झेंडे असलेल्या कार्यक्रमात तुम्ही ही योजनेचा
फक्त योजनेच्या अंमलबजावणी, मुळातच योजनेच्या अंमलबजावणीचं जे काही काम करतो त्यावेळेस
नाही,
अंमलबजावणीचा कार्यक्रम होता का साडी वाटपाचा कार्यक्रम होता?
नाही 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 मी ते सांग
रविवारच्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही कार्यक्रमाला तिथं हजर होता, पण सुट्टीच्या दिवशी शासकीय काम तुम्ही करत होता का?
हा नाही, शासकीय काम नव्हतं, फक्त जर शंका उपस्थित झाली.
मग तुम्ही म्हणला शासकीय कामासाठी गेले.
नाही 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 मी म्हणतो की शासकीय काम हे तुम्ही म्हणता लाडक्या बहीण योजनेचं ते दोन अडीच महिन्यापासून साधारण चालू होतं, ते आता
नाही, ते चालू आहे आमचं.
हे काम लाडक्या बहीण
त्याच्या अंमलबजावणी
ते तुम्ही ते ते तुम्ही इथं बसूनही करू शकता ना.
योजनेत होतं का?
ते तुम्ही म्हसवडला राजकीय कार्यक्रमात जाऊन करण्याचं कारण काय होतं?
नाही तर त्या दिवशी आता त्यांनी सांगितलं म्हणून फक्त आता याच्या व्यतिरिक्त तो आणि तोपर्यंत तो नक्की कार्यक्रमाचं स्वरूप पण आम्हाला कल्पना
म्हणजे तुम्ही राजकीय पद नाही नाही तुम्ही म्हणजे आम्हाला असं आम्हाला असं हे करायचंय की तुम्ही इथं बीडीओ म्हणून सहा दिवस सात दिवस काम करताय आणि सुट्टीच्या दिवशी तुम्ही भाजपचे पदाधिकारी किंवा भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय का?
हं. नाही, तोपर्यंत मला पण त्या म्हणजे कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे मला कल्पना नव्हती स्वरूप.
तुम्ही कार्यक्रमाला जिथं भाजपचे झेंडे आहेत तिथं जाऊन तुम्ही कार्यक्रमाला बसताय, याचा अर्थ तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय का?
मला तिथं गेल्यानंतर कार्यक्रमाचं स्वरूप कळालं.
तुम्ही कार्यक्रमाला गेल्यानंतर कळालं, तुम्ही तिथून निघून आला का?
मला आधी त्यांनी पुकळे पुकळे साहेबांनी सांगितलं की असं
तुम्ही निघून आला का? भाजपचे झेंडे दिसल्यानंतर कार्यक्रमातून तुम्ही काढता पाय घेतला का?
नाही, कार्यक्रमात साईडला मी उभा होतो फक्त एवढंच.
कार्यक्रमात समोर दिसत बसलेले दिसताय तुम्ही व्हिडिओ शूटिंग मध्ये,
नाही, फक्त ते याद्या वगैरे घेऊन होता आमचा विषय
मनोरंजनाचे कार्यक्रम बघताना दिसताय व्हिडिओ मध्ये.
याद्या घेऊन तुम्ही तिथं जर महिला गोळा करत असाल तर तुम्हाला म्हणजे याद्या घेऊन कशाला होता?
ना महिला गोळा नाही, बाकी याद्या
शास शासकीय कार्यक्रमामध्ये तुम्ही याद्या घेऊन थांबलाय, टिक मार्क करताय.
याद्या म्हणजे आधार सेटिंग नाही नाही याद्या घेऊन म्हणजे आधार सेटिंग कोणाचं आहे, कोणाचं खाते वगैरे एवढाच विषय होता फक्त.
<laughs> तुम्ही आता काय आम्हाला म्हणजे उल्लू समजता का काय समजता?
नाही, अशातला विषय नाही.
हा, तुम्ही जनतेला मूर्ख बनवायचा कार्यक्रम चालू आहे.
नाही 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 हजेरी घेतल्या असं जर कोणाला या संदर्भात नाही
हजेरी घेत होता तुम्ही, हजेरी घेत होता, गाव वाईज किती महिला आल्या याच्या हजेरी घेण्यासाठी तुम्ही तिथं उभा होता.
नाही जर असं काही प्रूफ असेल तर मला द्यावं.
कार्यक्रम संपेपर्यंत तुम्ही तिथंच होता.
नाही, ज्या गोष्टी ज्या गोष्टी आहेत त्या आहेत, ज्या गोष्टी नाही त्या नाही.
तुम्ही आशा आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांनी किती काम केले, किती प्रामाणिक काम केले हे बघत होता का?
नाही नाही असं जर प्रूफ असेल तर मला सांगा.
मग त्याचा त्याचा मग
म्हणजे ज्या गोष्टी
मग
त्याचा मोबदला करायला
ज्या
यादी घेऊन
तुम्ही गेला.
गोष्टी केली हा
यादी घेऊन राजकीय कार्यक्रमात उपस्थित राहण्याचा अर्थ काय होतो?
नाही नाही आधार से नाही नाही यादी कोणती यादी कोणती म्हणतोय किती लाभार्थ्यांचा आधार मी ऐक नाही
तुम्हीच म्हणला ना यादी घेऊन उपस्थित होता. आता तुम्ही परत म्हणताय मी बाजूला होतो, तुम्ही व्हिडिओ शूटिंग मध्ये
बरं थांबा, किती
माझं
दिसताय तिथं.
लाभार्थ्यांचं ऐका ऐका, किती लाभार्थ्यांचं काय?
अर्ध सत्य म्हणजे फक्त उपस्थित करून विषय नाही. आता लाभार्थी किती आपल्या तालुक्यात एकूण म्हणजे ladaki bahin योजनेअंतर्गत किती जणांनी फॉर्म भरलेले आहेत, किती जणांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत, किती जणांच्या खात्यावरती पैसे समजा गेलेले आहेत, आधार कार्ड हा
बर, हा, अच्छा, म्हणजे ladaki bahin योजनेच्या महिला ज्यांना पैसे मिळतात का त्या राजकीय कार्यक्रमाला आल्या की नाही हे चेक करत होतो.
नाही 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 आता जर तिथं माझा विषय हा
तिथं जाऊन चेक करायचा उद्देश काय होता?
आता राजकीय कार्यक्रमात तुम्ही बाहेर
तिथं जाऊन चेक नाही, मी यादी घेऊन गेलो
तिथं जाऊन चेक करायचा उद्देश काय होता?
यादी घेऊन का उभं राहू शकता? मला
नाही, मी
तिथं तिथं यादी
मला एवढं
चेक केलं, मी यादी सोबत घेतली होती.
घेऊन जाण्याचा उद्देश काय होता तुमचा?
जर काय प्रश्न उपस्थित झाला तर त्याचं उत्तर देण्यासाठी एवढाच माझा विषय आहे. शेवटी प्रशासन
उत्तर द्यायचं होतं कोणाला? उत्तर कोणाला द्यायचं होतं?
नाही तर ते समिती शासकीय समितीचे अध्यक्ष आहेत, लोकप्रतिनिधी, त्यांना उत्तर देणं समजा जर कुणाची काय शंका उपस्थित झाला एवढाच माझा हेतू होता. याच्या व्यतिरिक्त माझा कोणताही हेतू नव्हता.
आता आमदारांच्या घरची कामं करणे एवढंच तुमचं शिल्लक राहिले, बाकी सगळं तुम्ही आता करून झालेलं आहे.
त्याच्या व्यतिरिक्त माझी कोणती इन्व्हॉल्वमेंट नव्हती. हा नाही, याच्या व्यतिरिक्त माझी याच्या व्यतिरिक्त माझी कोणती इन्व्हॉल्वमेंट नव्हती.
तुम्ही त्या शिक्षकांच्या अपॉइंटमेंटसाठी आता ते तात्पुरते शिक्षक अपॉइंटमेंट करायचे यादी तुमची पंधरा जणांच्या आमदारांनी दिली तुम्हाला. आमदारांना अधिकार आहे का भरती करायचा?
नाही, अजून यादी फायनल नाही झाली, यादी तशी पेंडिंगच आहे.
तुम्ही त्या भरतीमध्ये स्पष्टपणे तुम्ही म्हटलाय की आमदारांनी जी यादी दिली ती फायनल होईल. आमदारांना अधिकार आहे का ते भरती करायचा?
नाही, ती यादी आणखी काय फायनल झाली नाही.
वडगावच्या सरपंच निवडीचं तुम्हाला प्रमुख नेमलंय. तुम्ही तीन चार दिवस झालं लोकांची मागणी असून तुम्ही अजून तारीख काढली नाही, त्याच्यावर सही केली नाही.
नाही, तारीख काढलेली आहे, आजच काढलेली.
कधी काढली?
मी शुक्रवारी रजेवरती.
किती तारखेची काढली?
हा, ते तीन दिवसाला किमान म्हणजे तीन दिवसाची नोटीस असते.
किती तारखेची काढली? तुम्ही काढली म्हणताय, तारीख सांगा मला. तुम्ही परिपत्रक दाखवा मला.
मी सांगतो ना, शुक्र मी सांगतो ना सांगतो मी अहो मी सांगतो की ऐकून तर घ्या ते.
असं कसं करताय तुम्ही? आमदारांचं काम करताय ना मग? हा ना मग?
हा, आता तीन दिवसाची किमान नोटीस पिरियड असतो, त्याच्यामुळे आजची तारीख ही काढलेली आहे.
हा
मंगळवार, बुधवार, गुरुवार हे तीन दिवसाचा नोटीस पिरियड आणि शुक्रवारी आपण सभा दहा वाजता तिथं ठेवलेली आहे.
हा, नाही असं तुम्ही कसं झालं?
आता तुम्ही एकदा शेवटचा इशारा आहे आमचा, इथून पुढे आम्ही बघतोय तुमच्याकडे, सगळा तालुका बघतोय आणि येणारं सरकार महाविकास आघाडीच्या एवढं लक्षात ठेवा.
हा
जर काही तर शासकीय पैसे घेऊन आमदारांच्या घरचं नोकर असल्यासारखं तुम्ही जर काम केलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि तुमची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करावी अशी मी सरकारला विनंती करेन आणि त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
मी हा सत्कार प्रेमाने झाला तर इथून पुढं.
धन्यवाद. कार्यक्रमाचा साठी महिला गोळा केल्या, त्यासाठी तुम्हाला भाजपनं पगार दिला का शासनाने दिला याची माहिती एकदा जनतेला कळू द्या.
म्हणजे आता ladaki bahin योजनेसाठी
ladaki bahin योजनेचा कार्यक्रम तो शासकीय होता का राजकीय होता याची पण माहिती द्या आम्हाला.
हा नाही, आता मला ते आप्पासाहेब टोकळे जे आपल्या शासकीय समितीचे अध्यक्ष त्यांनी मला सांगितलं होतं की असा असा कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगाने मी त्या दिवशी तिथे उपस्थित होतो.
हम्म हम्म
की याद्या वगैरे होतात, त्यात आधार सेडिंग किती जणांचा आहे, किती जणांचा आधार सेडिंग नाही आहे वगैरे, किंवा ज्यांचं आता पेमेंट गेलेलं नाही त्या
मग मला हे उत्तर द्या, हा कार्यक्रम शासकीय होता का खाजगी होता? शासनाने तुम्हाला काही परिपत्रक काढलं होतं का हा कार्यक्रम घ्यायचा आहे म्हणून?
नाही, शासनाचं शासनाचं असं काय करू बदल.
काही कलेक्टरकडून काय आलं होतं का? करेक्ट नव्हतं. मग तुम्ही तिथं कोणत्या अधिकाराने त्या ठिकाणी जाऊन महिलांच्या मिटिंग घेऊन तुम्ही त्यांना टार्गेट कशी काय दिली?
हां हां नाही, महिलांची महिलांची मिटिंग वगैरे तर आम्ही काय
तुम्ही बचत गटवाल्यांना टार्गेट दिली होती, छोट्या गावांना शंभर, मोठ्या गावांना अडीचशे, हे टार्गेट तुम्ही नाही म्हटला आणि महिला सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यासमोर कबूल करत नसल्या तरी तुम्हाला माहिती आहे.
नाही, असं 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 उद्दिष्ट काय हां
तुम्ही तुम्ही तहसीलदार प्रांत मसोडच्या कार्यक्रमाला दहा वाजल्यापासून उपस्थित होता की नाही?
होतो मी.
मग तो कार्यक्रम जिथं भाजपचे झेंडे लावले होते की नाही?
हां प्रिमायसेस मध्ये मी होतो.
लावले होते ना? मग त्या भाजपच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी कशासाठी होते?
नाही, आता तिथं काय झालं, आता मी सांगितलं तसं पोलीस साहेबांचा मला फोन आला होता, तुम्ही यादी वगैरे घ्या, जर कोणाची काही तक्रार असेल तर तिथं आपण बघूया. आमचा फक्त त्याच्यात उद्दिष्ट तेवढंच होतं की जे काय त्याला कोणाच्या काय त्या अनुषंगानं तक्रार येतात,
कुकळे कुकळे हे कुठल्या समितीवर आहेत?
शासकीय जी समिती आहे तर त्याच्यावरती ते आहे.
शासकीय समितीवर असणे त्यांना तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचा अधिकार दिलाय का सरकारनं?
लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेच्या शासकीय समितीचे ते अध्यक्ष आहेत. आता समितीच्या अनुषंगानं फक्त तो विषय होता. आता त्याच्यात त्यांना मिटिंग वगैरे घेण्याचा, मध्ये शासनाकडे पण निघाला होता, त्याच्यामध्ये मिटिंग घेण्याचा किंवा जर काय समन्स करण्याचा त्या त्या अधिकाऱ्यांना किंवा त्या अथॉरिटीना त्यांनी बोलवलं होतं.
मग त्यांनी तुम्हाला असं लिखित दिलं होतं का महिला गोळा करा म्हणून?
नाही, त्यांनी तोंडी सांगितलं नाही, याचं नव्हतं, फक्त त्या दिवशीचं उपस्थितीचं मी सांगतो.
त्या दिवशी उपस्थिती नोंद करायला त्यासाठी तुम्ही हजर राहिला.
नाही नाही, मी उपस्थित का राहिलो याचा उद्देश तुम्हाला सांगतो. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की जर कोणाची शंका असेल तर मी फक्त यादी वगैरे घेऊन उपस्थित होतो, एवढाच विषय.
तुम्ही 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 या तालुक्याचे बीडीओ आहात. मला वाटतं तुमचं पहिलंच पोस्टिंग आहे काय दुसरं पोस्टिंग आहे?
दुसरं
अंगणवाडी सेविकांना तुम्ही निर्देश दिले होते तोंडी उपस्थित राहण्याचे.
कशाचे नाही, निर्देश वगैरे नाही काय
अंगणवाडी सेविकांना अं, किंवा आशा वर्कर्सना उपस्थित राहण्यासंदर्भात निर्देश दिले होते पंचायत
हां.
त्या सेविका स्वतः सांगतायत तुमच्याकडून टार्गेट देण्यात आले, सीआरपींना तुम्ही टार्गेट दिलं.
समितीतून.
बीडीओ खऱ्या अर्थानं शासनाचं काम करतात, त्या आमदारांच्या घरचे नोकर आहेत हे विसरलेले आहेत. या तीन जे मोठे महिलांचे कार्यक्रम झाले त्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये बीडीओने स्वतःच कबूल केलं की मी यादी घेऊन बाहेर बसलो होतो लाभार्थींची. म्हणजे हे लोक महिला गोळा करण्याचं काम करत होते. हा काही शासकीय कार्यक्रम नव्हता, हे भाजपचे झेंडे लावून भाजपचा पक्षाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमासाठी या बीडीओंनी महिलांच्या बचत गटांच्या प्रमुखांच्या म्हणजे सीआरपींच्या, अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना मिटिंग घेऊन टार्गेट दिले होते की या महिला गोळा करून आणा. त्यांना याद्या दिल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की या राजकीय कार्यक्रमासाठी महिला गोळा करून आणा. आणि ह्या याद्या घेऊन हे बीडीओ स्वतः सकाळी दहा वाजल्यापासून म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये बाहेर उपस्थित होते आणि चेक करत होते की सर्व महिला आल्या की नाही आल्या. म्हणजे ही परिस्थिती या माण खटावची आलेली आहे. माण खटावचे शासकीय अधिकारी, हे शासनातले सर्व अधिकारी हे आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागतायत आणि त्यांना मी आम्ही आता एक इशारा देऊन आलोय, यापुढे जर ह्या लोकांनी जर आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागले तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर या सर्व लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी यासाठी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहे आणि त्यांना अशा पद्धतीनं एकतर्फी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा एक निर्वाणीचा इशारा या माण खटाव विधानसभा मतदारसंघातील सर्व अधिकाऱ्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.
यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.